ते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे ठीक असता. मी पण ठीक आहे. गावाकडे आले, माझे सासरे एक्सपायर झाले ना, म्हणून 8 तारखेला एक्सपायर झाले. मी थांबले, सासू एकटीच आहे ना. बघा, आमचं घराचं काम चालू आहे मागं, बघू शकता घराचं काम चालू आहे. हे घराचं काम चालू आहे. काय नाही, मी बसले, कोणच नाही. पाण्याची टाकी आहे इथं, पाणी मारायला. इकडे आमचं जुनं घर आहे, बघू शकता, पहिल्याच्या जमान्याचं घर आहे, हा मातीचं घर आहे. इथं खडी वगैरे टाकली आहे मोठी. आता घराचं काम चालू आहे, इथपर्यंत एवढं झालं, दोन रुमा काढायचे आहेत. चला भेटूया परत, बाय बाय.